नांदेड आणि संभाजीनगर या राज्यात अनेक ठिकाणी औषधांच्या तुटवड्यामुळे ज्या मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या त्या पाहता जिल्हा प्रशासन आता अलर्ट मोडवर आला आहे. सोमवारी बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी आपल्या लवाजम्यासह जिल्हा सामान्य रुग्णालयाची झाडाझडती घेतली. सकाळपासूनच जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात शासकीय अधिकाऱ्यांची फौज फिरत होती. बुलढाण्याचे जिल्हाधिकारी यांनी या शासकीय रुग्णालयात भेट दिली. रुग्णालयाच्या सर्व वॉर्डमध्ये सर्व विभागात जाऊन त्यांची पाहणी करून रुग्णांसोबत चर्चा केली व तसेच त्यांची विचारपूस केली.
आज जिल्हा रुग्णालय बुलढाणाची मी आता भेट दिली आणि आतमध्ये काय काय परिस्थिती आहे, पेशंटसोबत पण मी चर्चा केली. त्याचबरोबर त्यांच्या नातेवाईकांशी चर्चा केली. आतमध्ये औषधांचा साठा, डॉक्टरांची उपलब्धता, विविध जी काय मशिनरी आहे, साधनसामुग्री आहे ती कार्यान्वित आहे किंवा नाही त्याची देखील सगळी पाहणी केली. ह्या याच्यामध्ये आपल्याला काय काय नवीन करता येईल, काय काय सुधारणा करता येईल याची देखील पाहणी करण्यात आली. माझ्यासोबत civil surgeon, additional civil surgeon, executive engineer PWD हे सर्वजण सोबतच होते. त्यांच्याशी आता मी सविस्तरपणे चर्चा तर केलेलीच आहे. त्याचबरोबरीने सर्व संबंधित विभाग प्रमुखांशी मी बैठक घेऊन ह्याच्यावरती आणखीन आपल्याला सध्या तरी चांगल्या पद्धतीच्या सुविधा आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये देण्यात येत आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या स्त्री रुग्णालयामध्ये देखील देण्यात येत आहेत. अलीकडे शासनानं अत्यंत महत्त्वपूर्ण आणि चांगला एक उत्कृष्ट निर्णय घेतलेला आहे, म्हणजे सर्वांना मोफत आरोग्य सुविधा देण्याबाबतचा. पूर्वी 10 रुपयाचा केस पेपर काढायला लागत होतं, आता ते देखील केस पेपरला शुल्क आपल्याला भरायला लागत नाही आहे. नागरिकांचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्याला प्रतिसाद मिळतोय. मोठ्या संख्येने जे काही इथे येतात पेशंट्स, त्या सगळ्यांच्यावरती चांगल्या पद्धतीनं मेहनत घेऊन उपचार करण्यात येत आहेत आणि ते अशाच पद्धतीनं आपला जो काही दर्जा आहे भविष्यात उंचावत नेण्यासाठी प्रयत्नशील राहणार जिल्हा प्रशासन. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची आपण हयगय केली जाणार नाही. आणि त्याचबरोबरीने इमारतीच्या एकूणच सुशोभीकरण किंवा अन्य डागडुजी असेल त्याच्यावरती देखील तातडीने जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे आपण उपाययोजना करणार आहोत.
यावेळी जिल्हाधिकारी यांनी औषध विभागाला भेट देऊन औषधींच्या साठ्याची पाहणी केली. नवजात मुलांच्या कक्षात जाऊन तिथली सुद्धा पाहणी करण्यात आली. रुग्णालय स्टाफ आणि अधिकारी यांना सूचना व आदेश देण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या या भेटीमुळे जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात एकच खळबळ होती हे नक्की. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.